तर आता सुरुवात करूया भाजी करण्यासाठी. कशी करणार आहे दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी एकदम वेगळ्या पद्धतीत करणार आहे भोपळ्याची भाजी, म्हणजेच दुधी भोपळ्याची भाजी. तर बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीत करतात, तर ही थोडी वेगळी पद्धत आहे. तुमची मुलंसुद्धा आवडीने खातील आणि टिफिनसाठी पण एकदम परफेक्ट आहे. तेल थोडं जास्त टाकायचं म्हणजे मुलं खातात. मुलांना असं चमचमीत भाज्या आवडतात, त्यामुळे जी भाजी आवडत नाही त्या भाजीत तेल जरा जास्त टाकायचं. आणि इथे मी आता तेल गरम झालं की जिरे टाकते सगळ्यात अगोदर, त्यानंतर मोहरी आणि जे आपण हे वाटण घेतले वाटून, यामध्ये फक्त लसूण आणि कोथिंबीर आहे. तर जिरे थोडी तडतड होऊन द्यायची. कढीपत्ता राहिला टाकायचा. स्वच्छ धुवून घेतला आहे कढीपत्ता, कारण झाडावरती खूप अशी धूळ असते दिवसभर, आणि थोडा सुकवून घेतला आहे. तर आता हे वाटलेलं वाटण त्यात घालून घ्यायचं. यात जास्त काही याला वाटणाची काही गरज आवश्यकता पडत नाही, कारण याच्यामध्ये आपण नंतर एक ॲड करणार आहे, दाखवते मी. तर हे जे वाटलं त्याच्यात मी पूर्ण 2 कांड्या लसणाच्या घेतल्या, लसूण जास्त घेतला आणि लसणाने भाजीला छान अशी चव येते. छान असं परतून घ्यायचं आहे थोडं. आणि यामध्ये आपल्याला हिरवी मिरची नाही घालायची, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण लाल मसाला वापरणार आहे मी. त्यानंतर टोमॅटो, एक अख्खा टोमॅटो घेतला, तो पण छान परतून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला थोडासा हिंग टाकायचा. आणि हे असं थोडं परतलं तिथेच आपल्याला मसाले घालायचे. आणि मसाले कोणते घालायचे तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा फक्त घालू शकता, किंवा जो घरात आपण बनवतो गरम मसाला तो मी घालते आता इथे 2 चमचे आणि अजून थोडा घालते, कारण भोपळा थोडासा गोड असतो, मग तिखट लागत नाही. आणि हळद अर्धा चमचा बास. ह्याच्या व्यतिरिक्त आता काही सुद्धा घालायचं नाही, नंतर घालायचं आहे. त्याने भाजी आपली छान मिळून येईल.
दाखवते मी नंतर. ते छान असा मसाला परतून घ्यायचा आहे त्याला. ते बघू शकता, खूप छान असा वास येतोय. आणि त्याच्यामध्ये आता मीठ घालायचं आहे लागेल तसं, म्हणजे आणि खारट याचा विचार करून मीठ टाकायचं. त्यानंतर आपल्याला हा चिरून घेतलेला दुधी भोपळा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. स्वच्छ धुवून घेतला आहे आणि छान मिक्स करून घेते. बघू शकता किती सुंदर दिसते ही भाजी. आणि डब्याला पण तुम्ही देऊ शकता मुलांच्या या पद्धतीत. आणि जर आवडत असेल तर हरभरा डाळ जी असते ती तुम्ही भिजून ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ह्याच्यात पाणी किती घालायचं आहे ते सांगते. फक्त पेलाभर पाणी पुरेसं होतं. किंवा मग जर जास्त निबाराचा भोपळा असेल तर तुम्ही 1 ग्लास पाणी घालू शकता. तर हा भोपळा जो घेतला आहे मी तो मीडियम आहे, म्हणजे कवळाच आहे तसा, त्यामुळे मी इथे छोटा जो ग्लास आहे माझ्याकडे तो भरून पाणी घालणार आहे. पाणी तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. काही काही लोक वाफेवरती पण शिजवतात, तो तर अतिउत्तम होतो. मग पण मी घालते कारण मला याच्यामध्ये असं थोडासा नॉर्मल रस्सा ठेवायचा आहे, त्यामुळे मी थोडा जास्त घालते. आणि भाजी आपली शिजत आली की त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे थोडासा, त्यामुळे भाजी छान अशी मिळून येते. आणि हे सांगायचं होतं की ही गोष्ट मी नंतर ॲड करणार आहे, ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं झाकून ठेवायचे. 10 मिनटात भाजी शिजेल, शिजल्यावर दाखवते. आणि दुधी भोपळा शरीरासाठी आपल्या खूप छान आहे. आठवड्यातून एकदा तरी भाजी खात जा करून, खूप हेल्दी भाजी आहे. आपलं HB चांगलं वाढतं, हृदयासाठी पण चांगलं आहे, डायबिटीजवाल्यांना पण चांगलं आहे.
त्यामुळे दुधी भोपळ्याची भाजी आठवड्यातून एकदा खात जा. आता शिजल्यावर मी दाखवते. आता इथे भाजी शिजत आली, बघू शकता खूप छान अशी भाजी झाली रसरशीत. आता यामध्ये फक्त 2 चमचे शेंगदाणा कूट घालते मी, थोडा मोठा मोठा, म्हणजे भाजी एकदम छान होईल आपली. एक नंबर होते. तुम्ही डब्याला पण देऊ शकता मुलांच्या. अजून थोडंसं पाणी हे आटून द्यायचं. झाली आपली भाजी तयार. तर भोपळा खाणं हे आपल्या शरीराला तर चांगलंच आहे. मग तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीत करू शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता. आणि नेहमी एकाच पद्धतीत जर केला तर मुलं आपली कंटाळा करतात, त्यामुळे नेहमी वेगवेगळ्या पद्धतीत करत जा, म्हणजे मुलं जेणेकरून खातील. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.